नमस्कार मित्रांनो, PDCC बँकची आपली एक्झाम लवकरच मतलब 22 ते 25 ऑगस्टमध्ये होणार आहे. ठीक आहे, तर त्याच्या अनुषंगाने आपण हे क्वेश्चन पेपर घेतो आहे आणि एक टेलिग्राम चॅनल क्रिएट मतलब ग्रुप आहे आपला, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे जॉईन करू शकता तुम्ही. या सगळ्या PDF आणि मी काही विशेष PDF काढलेले आहे परीक्षेच्या याच्यानुसार पॉईंट ऑफ व्ह्यू, तर ते तिथे भेटून जाईल. तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ते जॉईन करून घ्या. ठीक आहे, आणि GKवरती आणि मतलब ओव्हरऑल जे काही आपले हे आहे सब्जेक्ट्स, सगळ्या सब्जेक्ट्सवरती एक मोठं लेक्चर येणार आहे उद्या किंवा परवा, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, सबस्क्राईब. ठीक आहे, तर पैशाच्या खरेदी आणि विक्रीच्या व्यवहारात बँका खालीलपैकी कोणती भूमिका बजावीत असतात? मध्यस्थ. भारताचे मध्यवर्ती बँक कोणते आहे? Reserve bank of India. खालीलपैकी कशाचा विनिमय बँकेच्या कार्यामध्ये समावेश होत नाही? व्यापारी बँकाचे बँक म्हणून कार्य. चौथा प्रश्न आहे, प्रामुख्याने व्यापार व्यवसायासाठी खेळते भांडवल पुरवतात सहकारी बँका. आयात आणि निर्यात व्यापारास मदत करणे हे डॅश डॅश या बँकेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. आयात आणि निर्यात बँक केव्हा स्थापन झाली आहे? 1982मध्ये I think. भारतात ही बँक हुंड्यांना वळीचा दर स्थिर राखण्याचे कार्य करते. Reserve bank of India. हे क्वेश्चन तुम्हाला कोणी पण यूट्यूबवरती मतलब पैसे घेऊन तुम्हाला PDF देते, त्यांच्यामध्ये हे क्वेश्चन दिसणारच नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, पतपत्र मिळवण्यासाठी आयात व्यापारी खालीलपैकी कोणत्या बँकेकडे संपर्क साधतात? विनिमय बँका. ठीक आहे, आणि हे क्वेश्चन जे मी काढलेले आहे ते एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू काढलेले, तुम्ही पाठच करून घ्या मित्रांनो, खूप मतलब तुम्हाला चांगल्या मार्कासाठी याचा फायदा होईल. डॅश डॅश शेतीस दीर्घ मुदतीच्या कर्जाचा पुरवठा करतात भूविकास बँका. डॅश डॅश या प्रकारच्या खात्यावर अथवा ठेवीवर बँका व्याज देत नाही. चालू खाते. बँकेच्या एकूण ठेवी सर्वाधिक भाग डॅश डॅश खात्याचा असतो, चालू खात्याचा असतो, सेव्हिंग अकाउंटचा नसतो. ठीक आहे, डॅश डॅश <coughs> या प्रकारच्या खात्यात ठराविक रक्कम दरमहा जमा केली जाते. संचित ठेव खाते. ठीक आहे, इथे तुम्हाला सेव्हिंग अकाउंट दिलं जाईल, करंट अकाउंट दिलं जाईल ऑप्शन, तर काय आहे? संचित ठेव खाते. इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे मित्रांनो, हा येऊ शकतो. नोकरदार या मध्यमवर्गीय नात्याच्या नोकरदार या मध्यमवर्गीय त्यांच्यामध्ये बँकेचे डॅश डॅश प्रकारचे खाते अधिक लोकप्रिय आहे. बचत खाते. ठीक आहे, मुंबई प्रांतात रयतवारी व महालवारी पद्धतीची सांगड घालून महसूल व्यवस्था निर्माण करणारा गव्हर्नर जनरल कोण आहे? लॉर्ड एल्फिन्स्टन. ठीक आहे. आणि सेकंड आहे, लॉर्ड कॅनिंगने कोणती परीक्षा भारतात आणली? Indian civil service. मी डायरेक्ट ॲन्सर दिलेले आहे मित्रांनो, ऑप्शन वाचण्यामध्ये टाईम वेस्ट करायचा नाही आहे. ठीक आहे. एक्झाम समोर आलेले. सदाचार हाच खरा धर्म आहे ही शिकवण कोणी दिली? श्री नारायण गुरु. विधवा विवाहास कायदेशीर मान्यता मिळण्यासाठी कोणी पद्धतशीर प्रयत्न केले आहे? पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर. वुमन्स इंडियन असोसिएशनची स्थापना डॅश यांनी केली. Annie Besant. Women's Indian Association. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला सुरक्षा कवच कोणी म्हटले आहे? ॲलेन हेमन. ठीक आहे. इंडियन वर्कर हे साप्ताहिक कोणत्या कामगाराच्या संघटनेने प्रसिद्ध करण्यास सुरुवात केली? इंटक. थॉमस पेनच्या लिखाणाने प्रभावित झालेले समाजसुधारकाचे नाव काय? ज्योतिराव फुले. संतती नियमनाची पहिली चळवळ महाराष्ट्रात डॅश यांनी सुरू केली. RD Karve. संतती नियमन. ठीक आहे. कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? 2 एप्रिल 1894. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती दहन करतेवेळी कोणत्या क्रांतीचा उल्लेख केला होता? फ्रेंच राज्यक्रांती. हिंदी अर्थशास्त्राचे जनक कोणास म्हटले जाते? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. गोविंद रानडे हे लास्ट ठेवते. मी किती सुसू हे पुस्तक कोणाचे आहे? पंडिता रमाबाई. रमाबाई. ठीक आहे. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कोण आहेत? कर्मवीर भाऊराव पाटील. जातीभेद विवेकसार हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तुकाराम तात्या पडवळ. माणूस जेव्हा जागा होतो या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? गोदावरी परुळेकर. भारतातील शिक्षणासाठी खालीलपैकी जरबंदी पद्धतीला कोणी विरोध केला होता? महात्मा फुले. सामाजिक सुधारणासाठी तयार राहा असा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या परिषदेत केला? निपाणी परिषदेत केला आहे. नवऱ्याला देव मानण्यासाठी नवऱ्याचे वागणे खरोखर देवासारखे असले पाहिजे असे मत कोणाचे आहे? संत गाडगे बाबा. राजकीय सत्ता ही सामाजिक प्रगतीची गुरुकिल्ली आहे असे म्हणणारे समाज सुधारक कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संत तुकाराम यांच्या अभंगाचे सेज तुका या नावाने भाषांतर कोणत्या साहित्यिकांनी केले? दिलीप चित्रे. संत तुकडोबा महाराज यांची छंदोबद्ध काव्यरचना म्हणजे ग्रामगीता होय.
महात्मा फुले यांना आधुनिक भारताचे थोर शिल्पकार म्हटले आहे. कोणी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. ठीक आहे. निलगिरी पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? दोडाबेटा. महाराष्ट्र सर्वात जास्त अरण्याचे क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली. खालीलपैकी कोणते सरोवर निसर्गाचा चमत्कार म्हणून ओळखला जातो? लोणार सरोवर. आंतरराष्ट्रीय श्रम संघ ILO संघटनेचे मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी आहे. ठीक आहे. महाराष्ट्राने भारताचा किती टक्के प्रदेश व्यापलेला आहे? 9%. पश्चिम घाटातील कळसुबाई या अतिउंच शिखराची उंची समुद्रसपाटीपासून 1646 आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी अभयारण्य हे डॅश डॅश या प्राण्यासाठी आरक्षित आहे. गवा. महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात ज्वारीचे उत्पादन सर्वाधिक आहे? छत्रपती संभाजीनगर. <clears throat> सॉरी. महाराष्ट्रातील कोकण रेल्वेची लांबी किती किलोमीटर आहे? 382 किलोमीटर. लोह उत्पादनातील भारतातील पहिली प्रमुख चार राज्य कोणती? कर्नाटक, छत्तीसगड, ओरिसा, गोवा. ठीक आहे. तर मित्र.